एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक चोवीस वर्षाचं पोरगं होतं आणि या चोवीस वर्षाच्या पोराला एका पोरीसोबत प्रेम झालं होतं. मग आता सुरुवातीला ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि ते चोवीस वर्षाचं पोरगं त्या पोरीबरोबर जीवापाड प्रेम करू लागलं, तिला फोनवर बोलू लागलं, भेटायला बोलू लागलं आणि यांचं हे प्रकरण काही दिवसांपासून अशाच पद्धतीनं सुरू होतं. पण सगळं काही सुरळीतपणानं सुरू असताना ते जे पोरगा आहे त्या पोराला त्या पोरीवर संशय येऊ लागला, कारण की ती त्या पोराच्या मुकाट्या मुकाट्या लपून लपून दुसऱ्याच एका पोराला फोनवर बोलू लागली, दुसऱ्याच पोराला भेटू लागली, असा संशय या पोराला त्या पोरीबद्दल येऊ लागला. म्हणून त्यानं त्या पोरीला एका ठिकाणी भेटायला बोलवलं आणि भेटायला बोलवल्यानंतर घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मुंबईतील लालबाग मधल्या काळा चौकी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक चोवीस वर्षाचं पोरगा आहे, सोनू असं त्याचं नाव आहे. तर त्याच परिसरामध्ये राहणाऱ्या एका पोरीबरोबर, तरुणीबरोबर त्या पोराची ओळख झाली होती. मग सुरुवातीला ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये. मग यांचं बोलणं, चालणं, भेटणं, साथ जिएंगे साथ मरेंगे, रस्मा कसमा शप्ता असं काही सगळं खाणं झालं आणि यांचं प्रेम प्रकरण मागच्या काही दिवसापासून अशाच पद्धतीनं सुरू होतं. मग प्रेम प्रकरण चांगल्या पद्धतीनं सुरू असताना त्या पोराला त्या पोरीबद्दल संशय येऊ लागला. ती माझ्या मुकाट्या कोणाला तरी बोलतीये, भेटतीये, तिचं दुसऱ्याच कोणातरी पोरासोबत लफडं सुरू आहे असा संशय त्या पोराला येऊ लागला. म्हणून तो त्या पोरीला जाब विचारू लागला. मग आता तो तिचा प्रियकर तिला जाब का विचारतोय म्हणून त्या पोरीला सुद्धा राग येऊ लागला. ती म्हणू लागली, माझ्यावर भरोसा नाही का, मी तुझ्यासोबत असं कशाला करेल, काय करेल, माझं कोणासोबतही काही नाही, असं म्हणून ती पोरगी त्या पोरापासून, त्या सोनूपासून लांब लांब राहत होती. त्याला भेटत नव्हती, बोलत नव्हती. ज्या पद्धतीने त्यांचं प्रेम प्रकरण सुरू होतं ते मात्र आता कुठंतरी कमी झालं होतं. म्हणून मागच्या दहा दिवसांपासून या दोघांमध्ये अशाच पद्धतीनं खटके उडत होते, एकमेकांसोबत जमत नव्हतं. मग तारीख आली चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ची.
चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला त्या सोनूनं त्या तरुणीला एका ठिकाणी एका परिसरामध्ये भेटायला बोलवलं. जेव्हा भेटायला बोलवलं तेव्हा त्या दोघांनी जो काही त्यांचा वाद आहे तो वाद मिटवायला सुरुवात केली. पण मात्र वाद मिटला नसून तो वाद एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढला की त्या पोरानं सोबत आणलेला जो चाकू होता त्या चाकूनं थेट त्या पोरीवर हल्ला करायला सुरुवात केली, तिचा जीव घ्यायला सुरुवात केली. पण मात्र ती पोरगी आरडत वरडत बाजूलाच असणाऱ्या एका जवळच्या एका नर्स कॉलेजमध्ये घुसली. त्या ठिकाणी नर्सचं शिक्षण दिलं जात संस्था आहे त्या ठिकाणी ती घुसली आणि त्या ठिकाणी घुसल्यानंतर त्या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांनी त्या पोरीला वाचवलं, पण मात्र तिच्यावर चाकूचे वार झालेले होते. मग त्या ठिकाणी कर्मचारी मध्यस्थी करतायत म्हणून त्या पोरानं स्वतःचा चाकू स्वतःच्या गळ्याला लावला, चाकू फिरवला आणि गळा कापून स्वतःची आत्महत्या करून घेतली. तात्काळ जवळच्या लोकांनी त्या दोघांना सुद्धा जवळच्या दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं, पुढील उपचार सुरू केले. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये त्या पोराचा मृत्यू झाला, तर ती जी पोरगी आहे तिच्यावर उपचार सुरू आहेत. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत, कशा पद्धतीने आजकालचे तरुण तरुणी प्रेमामध्ये पागल झालेले आहेत, वेडे झालेले आहेत. देवाने एवढं सुंदर आयुष्य दिलंय ते जगायचं सोडून छोट्या मोठ्या प्रेमासाठी, छोट्या मोठ्या गोष्टीसाठी आयुष्य संपवत आहेत, टोकाचे निर्णय घेत आहेत. त्यामुळं लोकांनी या सगळ्या मानसिकतेतून बाहेर पडलं पाहिजे, चांगल्या गोष्टींचा विचार केला पाहिजे आणि आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीनं जगलं पाहिजे, असं एकंदरीत आपल्या ठिकाणी वाटतं. आता ज्या पद्धतीनं हे लफडे प्रेम प्रकरणं घडतायत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.